या नाण्या घाटामधून जाताना एक नाणं त्या घाटामध्ये रांजण होता तिथे टाकायचा, म्हणजे टॅक्स. तर हे बघायचे, अरे हे आपल्याच लोकांकडून कर वसूल करतात, सावकार आहेत हे पण अन्याय करतात, सर्व लोक आपण अन्याय करतात, आपण अन्याय सहन का करायचा? म्हणून राघोजी भांगरेचे सहकारी तीन पाच लोक होते, त्यांना एकदा नाहक जेलमध्ये नेलं व त्यांना कल्पना आली की आपण काही न करता जर आपल्याला सजा होत असेल तर आपण समाजासाठी काहीतरी करायचं आणि पेटून उठायचं. आणि या इंग्रज सरकारची राजवट जी आहे ते हटून लावण्याचं काम राघोजी भांगरे यांनी केलेलं आहे. वीरांगना झलकारीबाई, झलकारीबाई शूरवीर झलकारीबाई ही आपली आहे, आदिवासी बाई आहे. आपल्याला ठाम सांगू शकतो, तिच्या आडनाव कोली होतं, कोली म्हणजे बाबा शहाजी शहाजी कोली, कोली नावाच्या एक ती सूरबाई झलकारी सूरबाई ही आपली आहे, म्हणून पण आपण केली पाहिजे. नाग्या कोली हा आपला आहे, आपल्या जवळचा आपण शोधून काढलं पाहिजे. हे कोणी आपल्याला कोणी शोधून देणार नाही. आणि आता सर्वांना माहिती भेटली असल्यामुळे आपण हे कार्यक्रम असे दरवर्षीप्रमाणे सुरू ठेवायचे. झाशीची राणी सर्वांना माहिती आहे, ती धड्यामध्ये आहे. झाशीची राणी सर्वांना माहिती आहे, ती धड्यामध्ये आहे. पुत्र पाठीशी ढाल छातीशी कमरेला तलवार, ही झाशीच्या राणीची बाईची एक ओळख आहे. तर तिला वाचवण्याचं काम केलं असेल तर वीर झलकारीबाईने तिचं वाचवण्याचं काम केलं आहे. कारण ती शेम दिसायची, डुप्लिकेट दिसायची. जेव्हा मुघलांनी तिच्यावर हल्ला केला तेव्हा घेरलं, तेव्हा त्याने तिच्या मुलाला आणि त्या रणांगणातून तिथून पळून लावण्याचं काम, ती गेली निघून सुखरूप, त्या लढत बसली झाशीची झलकारीबाई, कारण दिसायला सारख्या होत्या म्हणून ती तिला पुढे केलं आणि ती म्हणाली की आता तू निघून जा. झलकारीबाई अशीच सेनानी झाली नव्हती, तिच्या पत्नीचा लढता लढता तिचा शहीद झाले होते, त्यांना प्रेरणा भेटली तर माझा जर पती जर शहीद झालाय तर मी का नाही शहीद होऊ? मग त्या असेल त्या जे असेल काम करायला तयार झाल्या आणि त्या सेनानी झाल्या. सेनानी होण्याचं का मान तिच्याकडेच आहे, त्या झलकारीबाईकडे. झाशीची राणीला तिथून सुखरूप पाठवून जेव्हा त्यांना इंग्रजांना समजलं की ही झाशीची राणी नाही, तेव्हा तिने त्यांना शाहूबाईंना घेरलं आणि तिला बोललं, हुकूम होता इसे मारो मत, इसको जिंदा पकड के ले जाओ. त्यांचा एक आदेश आला त्या सैन्यांना का हिला मारायचं नाही, हिला पकडू आमच्याकडे आणा. तेव्हा तिने काय केलं, लढता लढता स्वतःचा खंजीर स्वतः पोटात घुसून घेतलं आणि वीरांगना प्राप्त झालेले आहे. अशा आपले जे बहिणी आहेत, असंच आपण प्रेरणा घेतली पाहिजे बहिणीकडून. ज्या मुली आहेत त्यांनी माहिती किंवा आपण पण काय नाही होऊ नये किंवा आपण पण काय विचार मांडू नये, असे अनेक आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये प्रताप महाराणा प्रताप महाराणा प्रताप यांना वाचवण्याचं काम पण राणा पुंजा भील राणा पुंजा भील यांनी केलेलं आहे. तोही आपलाच आदिवासी होता, भील समाजाचा राणा पुंजा भील. जेव्हा महाराणा प्रतापच्या आईला समजलं की माझ्या पोराला वाचवण्याचं काम जर हा नसता तर मी आज मेलो नसतो मेलो असतो, असं महाराणा प्रतापनं आईला सांगितलं. तेव्हा आई म्हणाली की आज से मेरा दो पोता है, दो बेटे, एक महाराणा और दुसरा राणा. म्हणून राणा पुंजा भील हा मानला जातो. गुजरातमध्ये पण आहेत, प्रत्येक राज्यामध्ये आपले वीर पुरुष आहेत, वीरांग आहेत, त्यांची आपण दरवर्षी माहिती घ्यावी, त्याची जयंती साजरी करावी आणि आपल्या मुलांना किंवा आपल्या समाजाला ही माहिती पोचत करावी, पोच करावी. आपण तुम्ही पण बोला, मुलं या मुली या कॉलेजची मुलं असतात, त्यांनी पुढे येऊन बोलायचं की आपलं काय आहे, इथला जे आम्ही आज काही बोलेल किंवा तुम्ही ऐकाल याची थोडीशी माहिती किंवा कट करून शॉर्ट करून माहिती ही तुम्ही पुढील पिढीला सादर करा. तर हे आम्हाला जेव्हा कळलं की आपलं कोण आणि परकं कोण, जेव्हा आपला समाज एकत्र येईल तेव्हा आपलं भलं होईल. आणि जे आपले अन्याय अत्याचार वगैरे काय होतात त्यांना ते शिकून द्या, समजून द्या. आपण संविधान पण आपण साजरा करतो. संविधानामध्ये सहावी सूची, पाचवी सूची, अनुसूची जी आहे ती आपल्याला शिकवते, पण आपण तिच्याकडे लक्ष देत नाही. आणि ज्या सूचीचा अभ्यास आपल्याला करायला पाहिजे तो आपण अभ्यास बाजूला ठेवतो आणि पडताळणी करत नाही तर खरं काय खोटं काय. या आजच्या आजच्या दिनी खूप छान आपण ओम नागाची नागा कातकरी त्यांचा पण इतिहास तेवढाच आहे. जेव्हा एकोणीसशे वीस ला तेव्हापासून वनपट्टा, जंगलपट्टा, जंगलची सत्याग्रह हे सुरू झालं होतं, तेव्हा उरण येथे जेव्हा इंग्रजांनी उठाव केला तर या सत्याग्रहींना मोडून काढा, तेव्हा त्यांना घेरलं होतं. तेव्हा तिथे जेवढे आज नऊ पुतळे आहेत, नऊ पुतळ्यापैकी एक पुतळा जो आहे तो आपल्या नागा कातकरीचा आहे. आपल्याला गर्व पाहिजे नागा कातकरीचा पुतळा असल्यामुळे तेही कोणी पुढे इंग्रजांसमोर पुढे जात नव्हतं, नागा कातकरीला पुढे पाठवला, तेही कमी वयात वारलेले आहेत. त्यांना गोळी लागली, त्याच्या वडिलांना गोळी लागली, त्याचे काका पण वारले त्याच्यामध्ये. पण जे जे शहीद झाले ते ते लपवले गेले आणि जे जे जखमी झाले ते ते लोक शोधत होती. त्यामधील एक नागा कातकरी होता, तोही जखमी झाला होता, त्याला गोळ्या लागल्या होत्या, तोही जखमी झाला होता, परंतु तो समोर गेला नाही. त्यानं अनाउन्समेंट केली की जेवढे असतील तेवढे सामोरे या, तुम्हाला आम्ही अभय देऊ. पण कोणी अभय दिलेलं नाही. नाग्या कातकरी पुढे जर गेला असता तर तिकडे ते आंदोलन पेटलं नसतं. म्हणून आपला माणूस हा आंदोलन करतो, आंदोलन निर्माण करतो. आपल्या माणसामध्ये अशी ताकद आहे की तो राखेतून पण माणसं निर्माण करू शकतो. आहे जुन्या गोष्टी अशा अशा खूप जुन्या गोष्टी आहेत. तेव्हा तर काही मोबाईल नव्हते, टेलिफोन नव्हते, संपर्काची माध्यम नव्हती. तर या गावातून त्या गावात जाण्यासाठी रस्त्यामध्ये जर आपल्याला हा रस्ता या रस्त्याने आपली टीम गेलेली आहे किंवा माणसं गेलेली आहेत, तर त्या रस्त्याचा जो रस्ता आपण गाठणार आहोत त्या रस्त्यावर झाडाची टहाळी तोडायची आणि टहाळी ठेवायची. ती टहाळी बघून माणसं मागली किती तर माणसं पुढे जायची, चूक भूल व्हायची नाही. शिवाजी महाराज साधन महाराज सुरतेवर छापा मारताना शिवनेरीतून पुण्यातून ते चारशे किलोमीटर सुरतवर गेले. शिवाजी महाराजांनी तीन वेळा तीन मार्ग बदलले, तीन मार्ग बदलले आणि शिवाजी महाराजांना पुण्यापासून ते डायरेक्ट सुरतपर्यंत जेवढे आपले आदिवासी लोक आहेत त्यांनी मदत केलेली आहे. आपला उल्लेख आहे, शिवाजी महाराज वसईच्या किल्ल्यावरून गेले, भिवंडीच्या किल्ल्यावरून गेले, जव्हारच्या किल्ल्यावरून गेले, हे आपला उल्लेख आहे. तर शिवाजी महाराजांच्या बरोबर जे मावळे होते, जे आपले आदेशी होते, महादेव कोळी लोक होते, म्हणून शिवनेरी किल्ल्यावर जो काळा चौथरा आहे तो सतराशे लोकांची डोकी छाटून काढून आली होती. ते डोकी छाटणारे किंवा ज्यांची डोकी छाटली किंवा मान कापून आणले आणि त्या चौथऱ्यामध्ये गाळले, ते आता आता माहिती पडलं ते आपल्या माणसाचे. असा आपला इतिहास आहे. पुढे जाताना मग मध्य प्रदेशमध्ये गेलो तर आपल्याला मानगड मानगड या ठिकाणी असंच केलं होतं इंग्रजांनी. तिकडे मोहाची झाडं खूप होती. त्या.